नमस्कार आप सभी देख रहे हैं इंडिया टीवी नाइन न्यूज सच के साथ सोलापूर शहरातील एम डी न्यूज ट्वेंटी फोरचे संपादक सैफन शेख यांना सुईल हॉस्पिटल परिसरात मारहाण झाल्याची घटना घडली आहे हा प्रकार दुपारी दोनच्या सुमारास घडला सध्या शेख यांना उपचारासाठी सुईल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास स्वील हॉस्पिटल परिसरातील ए ब्लॉक शेजारी असलेले बँक ऑफ महाराष्ट्र या ठिकाणी सैपन शेख यांना बोलवून घेण्यात आले तू माझी बातमी का लावलास असे म्हणून शशिकांत गायकवाड नामक युवकाने सैपन शेख यांना लाताबुक्क्याने आणि प्लॅस्टिकच्या स्टूलने जबर मारहाण केली आहे दुपारी पावणे चारच्या सुमारास शेख यांना मुक्कामार लागल्याने स्विल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे या घटनेची नोंद स्विल पोलीस चौकीच्या डायरीत झाली आहे सत्य परेशान होऊ है पराजित नहीं या मुलीप्रमाणेच मी मागील तेवीस ते चोवीस दिवसा चौतीस दिवसापासून एक मालिका सुरू केली आहे जे पंचनामा या मथड्याखाली माझी मालिका सुरू आहे त्या मालिकेत मागील पंधरा वीस दिवसात जे सी सी ए सुहास मानेसर आहेत त्यांची पत्नी सोलापूर आरोग्य अधिकारी म्हणून आले जे चुकीच्या पद्धतीने आले संदर्भात माझी मालिका सुरू असताना मग त्यांचे काही गुंड आज मला विश्वासात घेऊन बोलून आपण काय ते मित्र मॅडमला सांगू असं मला पैशाची डिमांड केली मी कुठल्याही पैशाला न जुमानता त्यांचा कुठल्याही याला न जुमानता मागील आठ दिवसापासून मला तळ देण्याचा प्रयत्न करत होते पण आज शेवटी त्यांनी मला विश्वासात घेऊन बोलून मला इथं सिव्हिल हॉस्पिटलच्या कुंकू हॉस्प कुंकूबाई या हॉस्पिटलच्या समोर जी सिव्हिल हॉस्पिटलचा गेट आहे महाराष्ट्र एडियमसमोर त्यांचा जे गुंड आहे राखी माने त्यांनी पाळलेलं सोलापुरात येऊन दहा दिवस झाले नाही त्यांचे पाहुणे कुठनं आलेत त्यांचे पाहुणे म्हणतात तो त्यांनी पाळलेला गुंड आहेत त्यांचं गुंडाने म्हणते मी सेंटलमेंटचा माणूस आहे माझा काका नगरसेवक आहे मी काही केलेलं तर चालतं आहे आमच्याकडनं पैसा तुला खलास करतो मी माझी पत्रकारिता निर्भीडपणे करत असताना माझ्यावर आज झालेला भ्याड हल्ला आहे याचा मी तीव्र निषेध करतो काय त्याचं नाव हो काय मानणार श्रीकांत गायकवाड असं त्याचं नाव आहे आज मला विश्वासात बोलून त्यांनी हे केलं बोलून मला के मारहाण केलं तर मारहाण झाले लातांनी बुबक्यानी आणि प्लास्टिक डोळ माझ्या डोक्यात घातल्या किती वाजता झाली मला साधारणतः अडीच ते तीन अडीच तीन पौने तीन वाजता मला वेळ तेवढा माहीत नाही हे मागणी माझी मागणी एवढंच मी माझी लेखन चोला ठेव कोणाला नाही मी असे कितीचं तर भॅड हल्ले होते कारण काय आपण चौतीस आज चौतीस मालिका असला असल्याने त्यांना कुठल्याही याला भीर न घातल्यामुळे आधा हल्ला झालेला हा ना सत्यता लिखाणावर हल्ला आहे तर सर्व पत्रकार माझी विनंती आहे की सत्यता लिहणं हा चुकीचा आहे का आम्ही सो भारताच्या नागरिकांना देखील हा प्रश्न विचारतो एकीकडे पत्रकारांना तुम्ही नावं ठेवता दुसरीकडे तुम्ही सत्यता पत्रकारिता लिवत असताना मग असे जर हल्ले होत असेल तर मग पत्रकारांनी करायचं काय शोधतील भ्रष्टाचार बाहेर काढा हा आमचं कर्तव्य आहे आणि कुणी ना कुणी करतच असतं या माध्यमातून आणि तेच काम मी केलेलं आहे त्यांची प्रतिनिधी जी झाली कशा कोण केलं त्यांची नगरविकास खात्याकडनं प्रतिनियुक्ती झालेली आहे जे सोलापूरच्या आरोग्यासाठी धोकादायक आहे कारण ह्या पदाला ते कॅटेबल नाही राखी श्वास माने जे मॅडम आहेत सन्माननीय ते मॅडम प्रतिनियुक्तीवर इथं आल्यामुळेच हा त्या संदर्भात मी सतत मालिका चालू केली होती म्हणजे गेले दहा पंधरा दिवसात झाले यांची मालिका सुरू होणं आणि त्यात त्यांची फोटो देखील लावला असा त्यांचा जे आरोप आहे ते फोटो का मी माझ्या घरात आणलेलं नाही त्यांनी स्वतःच्या फेसबुकच्यावर अपलोड केलेली फोटो येते आणि बातमीच्या अनुषंगाने आपणही पत्रकारात आपल्याला माहीत आहे फोटो कसं लावतो पाव फोटोशिवाय बातमीच होत नाही पत्रकारांची असं काही ना निमित्त करून नको माझ्यावर आज भॅड हल्ला करण्यात आलेला आहे आणि मी यापेक्षा ती अजून जास्त हे करणार आणि मला पोलीस प्रशासन व सामाजिक कार्यकर्ता व पत्रकार संघटनांना विनंती आहे असे जर होल हल्ले होत असेल तर लिखाण करावं किंवा नाही असं पण खरं पत्रकार कधी घाबरत नाही आणि मी स्वतः एक माहिती अधिकार कार्यकर्ता पत्रकार ह्युमन राईट कार्यकर्ता आहे तर सर्वांना माझी एवढीच विनंती आहे मी मेलो जरी तर मी ही वाचा फोडण्याचं काम सोडणार नाही हेच नाही अनेक भ्रष्टाचार मी अजून बाहेर काढणार आहे मी अशा अशा काय म्हणतात त्यांना ह्यांना भीक घालणार नाही असं लोक